नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ आणि याबाबत शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. अशी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, ही बातमी पूर्णतः समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15/5/2025 रोजी शासन निर्णयानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की लोक तक्रारी तसेच निवृत्तीवेतन मंत्रालय, निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतन धारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 11/4/2025 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय सेवामधील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकारी करिता योग्य ती कार्यवाही करिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर नमूद ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून वाढीव 2% महागाई भत्त्याची वाढ ही अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू राहील असे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्या DA मध्ये दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 53% वरून 55% अशी वाढ अनुदेय करण्यात आली आहे. मे महिन्याच्या पेन्शन सोबत वाढीव DA. मित्रांनो, या निर्णयामुळे आता राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना माहे मे महिन्याच्या पेन्शन सोबत DA फरकासह DA लाभ अनुदेय केला जाणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.